नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव लवकरच सुरू होत आहे. नवरात्रीत देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, तर घटाला 9 दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या माळा घातल्या जातात. देवीला व घटाला वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. वेगवेगळ्या कलरची वस्त्र परिधान केले जातात. नवरात्रीतील 9 दिवसाचं, देवीच्या 9 रूपाचं, 9 रंगाचं वेगवेगळे महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री कधी आहे, देवीची 9 रूपे, 9 माळा, 9 रंग, 9 नैवेद्य याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. शक्ती, श्रद्धा आणि समृद्धी असणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. शारदीय नवरात्र उत्सव दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो व अश्विन शुद्ध नवमीला समाप्त होतो. त्यानुसार यावर्षी 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवसापासून नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, तर 3 सप्टेंबर 2025 या दिवशी नवमी असणार आहे. परंतु यंदा 1 ऑक्टोबर दिवशी महानवमी आल्याने यंदा नवरात्र 10 दिवसांचा असणार आहे. यावर्षी नवरात्रीच्या काळात तृतीया तिथी 24-25 सप्टेंबर रोजी 2 दिवस डबल आल्यामुळे यावर्षी नवरात्री 9 ऐवजी 10 दिवसांची असणार आहे. यामुळे नेहमीप्रमाणे दशमी तिथी सुरू झाल्यावर 2 ऑक्टोबर रोजी दसरा असणार आहे. आता आपण नवरात्रीतील 9 दिवसांची संपूर्ण माहिती पाहूया. 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी नवरात्रीला सुरुवात होत आहे. हा नवरात्रीचा पहिला दिवस असून या दिवशी घटस्थापना देखील केली जाते. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवसाचा रंग पांढरा असून या दिवशी घटाला पिवळ्या फुलांची माळ घातली जाते. यामध्ये शेवंती, सोनचाफा या फुलांचा समावेश आहे. तर तुपात बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. 23 सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी नवरात्रीचा दुसरा दिवस असणार आहे. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवसाचा रंग लाल असणार आहे. तर या दिवशी अनंद, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ घटाला घातली जाते. त्याचबरोबर साखरेचा किंवा पांढऱ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर वार बुधवार या दिवशी असणार आहे. या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशीचा rang nila असून या दिवशी घटाला निळी फुले, गोकर्ण, कृष्णकमळ यासारख्या फुलांची माळ घातली जाते. तर खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. नवरात्रीचा चौथा दिवस असणार आहे 25 सप्टेंबर वार गुरुवार या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग पिवळा असून या दिवशी घटाला केशरी फुलांची माळ अर्पण केली जाते. यामध्ये अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाच्या फुलांचा समावेश असतो. या दिवशी मालपुवेचा नैवेद्य दाखवला जातो.
नवरात्रीचा पाचवा दिवस असणार आहे 26 सप्टेंबर, वार शुक्रवार. या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग हिरवा असणार आहे. तर या दिवशी घटाला लाल रंगाच्या फुलांची माळ घातली जाते किंवा बेलांची माळ घातली जाते. या दिवशी फळाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीचा सहावा दिवस असणार आहे 27 सप्टेंबर, वार शनिवार. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. या दिवशीचा rang rakhadi आहे. तर या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ घातली जाते. या दिवशीचा नैवेद्य पंचामृत किंवा कुठल्याही गोड पदार्थात मध टाकून तुम्ही देऊ शकता. नवरात्रीचा सातवा दिवस आहे 28 सप्टेंबर, वार रविवार. या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग केशरी असणार आहे. तर या दिवशी झेंडूच्या फुलांची माळ घटाला घातली जाते. या दिवशी गूळ किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीचा आठवा दिवस 29 सप्टेंबर, वार सोमवार या दिवशी असणार आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग मोरपंखी असून या दिवशी घटाला तांबड्या फुलांची माळ घातली जाते. यामध्ये कमळ, जास्वंद, कनेर, गुलाब यांच्या देखील माळा तुम्ही घालू शकतात. या दिवशी नारळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच नवमी 30 सप्टेंबर, वार मंगळवार या दिवशी असणार आहे. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशीचा रंग हा गुलाबी असणार आहे. तर या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. तर खीर, हलवा पुरी किंवा पुरणपोळी याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच आपापल्या कुळाचाराप्रमाणे किंवा आपण राहत असणाऱ्या विभागानुसार देवीला दाखवण्यात येणारे नैवेद्य व घटाला घालण्यात येणारे माळा यामध्ये विविधता असू शकते. त्याचबरोबर 1 ऑक्टोबरला महानवमी असून 2 ऑक्टोबरला दसरा असणार आहे. तर नवरात्रीबद्दलची ही संपूर्ण माहिती थोडीफार यूजफुल वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.